telhara तालुक्यातील हिवरखेड येथील जलाराम हॉटेलला मंगळवारी सायंकाळी भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत हॉटेलचे मोठे नुकसान झाले असले तरी सुदैवाने जीवितहानी झाली नाही. कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे ही आग आटोक्यात आली. अकोल्यातील telhara तालुक्यातील हिवरखेड गावात आज सायंकाळी जलाराम हॉटेलला अचानक भीषण आग लागली. प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे समजते. सायंकाळी 4:45 वाजता हॉटेलमध्ये अचानक आग लागल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. हॉटेलमधील कर्मचारी आणि तेथे उपस्थित ग्राहकांनी तात्काळ आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, ज्यामुळे आग मोठ्या प्रमाणात पसरण्यापूर्वीच आटोक्यात आली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या आगीत हॉटेलमधील फर्निचर, उपकरणे आणि इतर साहित्य जळून खाक झाले असून अंदाजे 1 लाख रुपयांहून अधिक नुकसान झाले आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार हॉटेलच्या विजेच्या वायरिंगमध्ये बिघाड झाल्यामुळे शॉर्ट सर्किट झाले आणि त्यातूनच ही आग लागली. स्थानिक नागरिक आणि कर्मचाऱ्यांनी वेळेवर हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा घटनांना टाळण्यासाठी अधिक सुरक्षित उपाययोजनांची गरज व्यक्त केली जात आहे.